Swarajya Her, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मुळात जी ग्रामपंचायत होती त्याची नगर परिषदच mohitepatil या परिवाराने केलेली आहे. दहशत असती तर काल मोहोळला जशी 17 नगरसेवक त्यांची बिनविरोध झाली तशी आमची कावाच बिनविरोध झाली असती. त्याला म्हणतात दहशत. राजन पाटीलने जी केलं ना त्याला दहशत म्हणतात. Trend Mohite Patil, brand Mohite Patil. Mohite Patil परिवारातून नाही आहेत, अकलूजच्या जनतेच्या कुटुंबातील ती दोन उमेदवार आहेत.
माळशिरस तालुक्यात आणि अकलूजचा विकास करायला मोहिते पाटीलच पाहिजे आणि अकलूज करायला पाहिजे. उपरी सुपरी आम्हाला कोण जगत करू नको. पण गांजा त्यांचा चालतो, तस्करी सगळी त्यांची चालते. त्यांच्या गाड्या धरल्यावर एका फोनवर त्यांच्या गाड्या सुटतात, दहशत त्यांची आहे.
आमच्याकडं फक्त mohitepatil pattern चालतो.
आशिया खंडातली पहिली ग्रामपंचायत जे अकलूज ग्रामपंचायत, जे की 3 वर्षापूर्वी तिचं रूपांतर अकलूज नगर परिषदेमध्ये झालेलं आहे आणि नुकतीच तिची निवडणूक आज अकलूजमध्ये लागलेली दिसत आहे. सर्वपक्षीय जोर या नगर परिषदेसाठी लागलेला आहे. काय वाटतं, कुणाचं पारडं जड आहे, कोण गुलाल घेईल आणि कुणाची हवा आहे?
मुळात जी ग्रामपंचायत होती त्याची नगर परिषदच mohitepatil या परिवाराने केलेली आहे. ग्रामपंचायतची नगर परिषदच mohitepatil या परिवाराने केलेली आहे, त्यामुळं त्यांचंच पारडं जड आहे.
म्हणजे कशा प्रकारे काय योगदान झालं?
योगदान 42-43 दिवस उपोषण केलेलं आहे त्या ठिकाणी, तेव्हा ती नगर परिषद झालेली आहे, त्यांनीच केलेली आहे, त्यामुळे त्यांचं पारडं जड आहे. आणि राहिला गोष्ट, काही लोक म्हणतात की दहशत आहे, ही आहे, ती आहे. दहशत असती तर काल मोहोळला जशी 17 नगरसेवक त्यांची बिनविरोध झाली तशी आमची कावाच बिनविरोध झाली असती. त्याला म्हणतात दहशत. राजन पाटीलने जी केलं ना त्याला दहशत म्हणतात, त्याला म्हणत नाही. ती झाली दहशत.
हे नक्की सर्वसामान्य जनता अकलूजची परत एकदा मोहिते पाटलांना कौल देईल.
100% दिलाय, औपचारिकता बाकी आहे फक्त. Trend Mohite Patil, brand Mohite Patil. त्या लोकांनी ज्यांना आमदार केला तीच लोक त्या ठिकाणी आज त्यांच्यावर आरोप करतात. 3 तारखेला तुम्ही याच न्यूजवर दाखवचाल, एक मुलगा भेटला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की ब्रँड mohitepatil आणि ट्रेंड mohitepatil. 3 तारखे
mohitepatil गटातून, मोहिते पाटलांच्या परिवारातून या निवडणुकीसाठी 2 व्यक्ती सामोरे जात आहेत. तुम्हाला माहित असेल, शिवतेज बाबा आणि सयाजीराजे. काय वाटतं?
mohitepatil परिवारातून नाही आहेत, अकलूजच्या जनतेच्या कुटुंबातील ती दोन उमेदवार आहेत. एक शिवतेजसिंह mohitepatil आणि एक सयाजीराजे mohitepatil. हे अकलूजच्या परिवारातले कुटुंबातले दोन व्यक्ती आहेत. हे मुळात जी म्हणतायत की mohitepatil परिवारातले दोन उमेदवार आहेत, mohitepatil परिवारातले नाहीत, अकलूज गावच्या कुटुंबातले दोन प्रमुख ते उभे आहेत.
म्हणजे आता म्हटलं जातं की अकलूज म्हणलं की Mohitepatil आणि Mohitepatil म्हणलं की अकलूज हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. सातत्यानं जे काही विरोधकांकडून आरोप लावले जातात किंवा ज्या काही गोष्टी आहेत की परिवाराचं राजकारण, कौटुंबिक राजकारण, सगळे घरातलेच उभे करायचे, बरोबर, याबाबत तुमचं नक्की काय मत आहे?
आरोप कोण करतंय? आरोप करतंय कोण त्यांच्यावर? त्या लोकांनी ज्यांना आमदार केला तीच लोक त्या ठिकाणी आज त्यांच्यावर आरोप करतात.
घराणेशाहीचं राजकारण होतंय, सर्वसामान्याला न्याय नाही, यात किती तथ्य आहे?
पंकजाताई काय आहेत? घराणेशाही नाही? असे किती अनेक उदाहरण आहेत महाराष्ट्रात. घराणे आता राजन पाटील भाजपमध्ये गेले, घराणेशाही नाही आहे का? नाही, काय नाही, घराणेशाही काय नाही, नुसतं विरोधक काय पसरवण्याचं काम करतात, काय नाही, घराणेशाही नाही, काय नाही, काय नाही. 70 वर्षात आशिया खंडात 1 नंबर ग्रामपंचायत होती. आता विकास झाल्याशिवाय ग्रामपंचायत आशिया खंडात 1 नंबर होती का? आता नगर परिषद झालेले, नगर परिषद ज्या वेळेस कामकाज सुरू होईल तर महाराष्ट्रात 1 नंबरवर नगर परिषद अकलूजची असेल, तेवढी धमाका या लोकांमध्ये.
नक्की गुलाल विजयाचा Mohitepatil घेतील.
सांगितलं की तुम्हाला 3 तारखेला तुम्ही याच न्यूजवर दाखवचाल. एक मुलगा भेटला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की ब्रँड Mohitepatil आणि ट्रेंड Mohitepatil.
काय वाटतं, कुणाचं पारडं जड आहे, कुणाचा विजयाचा गुलाल या ठिकाणी होणार आहे?
Mohitepatil.
का बरं असं वाटतं?
अकलूजचा विकास करायला मोहिते पाटीलच. माळशिरस तालुक्यात आणि अकलूजचा विकास करायला मोहिते पाटीलच पाहिजे आणि अकलूज करायला पाहिजे. उपरी सुपरी आम्हाला कोण जगत करू नकोय. पण
नाही, विरोधकांकडून सातत्यानं जो आरोप होतोय की अकलूज हे दहशतीखाली आहे, दडपशाही खाली आहे, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
नाही नाही, दहशत त्यांची आहे, दहशत त्यांच्या कार्यकर्त्यावर, मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यावर दहशत त्यांची आहे. गांजा त्यांचा चालतो, तस्करी सगळी त्यांची चालते, त्यांच्या गाड्या धरल्यावर एका फोनवर त्यांच्या गाड्या सुटतात, दहशत त्यांची आहे.
सातत्यानं जे बोललं जात आहे की आता सध्या माळशिरस तालुक्यामध्ये आपण बघू शकता ज्या प्रकारे भारत देशात नरेंद्र मोदींची क्रेज आहे, त्याच प्रकारे माळशिरस तालुक्यात या अकलूजमध्ये सुद्धा भाजपची वाढती क्रेज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. काल फॉर्म भरतेवेळी सुद्धा या ठिकाणी शक्ती प्रदर्शनाद्वारे या ठिकाणी फॉर्म भरले गेले. काय वाटतं तुम्हाला?
शक्ती प्रदर्शनावेळी किती माणसं अकलूजची होती आणि किती माणसं तालुक्यातली होती त्यांना विचारा तुम्ही एकदा. असं आहे, त्यांना नगर परिषदच्या इलेक्शनला त्यांना तालुका जिल्हा लागतोय माणसं गोळा करायला, त्यांनी तिथली माणसं घेऊन येतात, अकलूजची एक सुद्धा माणसं येत नाहीत. असं आहे.
काय वाटतं, एकतर्फी होईल का
Mohitepatil 26 1 + 1 27.
Mohitepatil?
Mohitepatil.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि सगळ्याच ठिकाणाहून सगळ्याच पक्षांनी जोर लावलेला आहे. काय वाटतं, कोणाच्या बाजूनं निकाल लागणार आहे?
हे बघा, जोर जबरदस्ती करण्याचं एकतर हे ठिकाणच नाही आहे अकलूज. इथं जोर जबरदस्ती चालतच नाही कोणाची. इथं आजपर्यंत इलेक्शन वगैरे सगळं झालं ते प्रेमानं झालं आणि एकतर्फी झालं. आजवरचा इतिहास आहे. आमच्याकडं फक्त Mohitepatil पॅटर्न चालतो आणि आमच्या इकडं जोर जबरदस्ती किंवा दमदाटी असल्या गोष्टींना अकलूजमध्ये जर थारा मिळतच नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
काय वाटतं, Mohitepatil परिवारातलेच एक माजी सरपंच शिवतेज Mohitepatil असतील व तसेच चौथ्या पिढीतले सयाजीराजे Mohitepatil या ठिकाणी या अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसमोर जात आहेत, काय वाटतं?
आता सगळी जनता हेच सांगते की गुलाल आपलाच आहे, मोहिते पाटलांचाच आहे गुलाल. त्यामुळं मी अजून काय एकच गोष्ट सांगून फायदा नाही. आपल्या अकलूजमध्ये आता युवा नेतृत्व म्हणून आम्ही सयाजीराजे मोहिते सोबत, Mohitepatil यांच्यासोबत आम्ही काम करतोय आणि त्या माणसाचं आताचं काम बघून हे एवढं तरी लक्षात येत आहे की त्या माणसाच्या एवढी धमक आहे की हे लांबपर्यंत जाणार हा माणूस आणि एवढा विश्वास आमचा पण आहे आणि अकलूजची जनता कायम त्यांच्यासोबत उभा राहणार. कसं आहे, शेवटी आम्ही त्यांच्यासोबत आहे, होतो आणि शेवटपर्यंत.